144 धारा लावली जाते. 30 डिसेंबर ते असणार 2 जानेवारीपर्यंत 144 धारा लावली जाते. का 144 धारा? आम्ही का आतंकवादीत का? आम्ही असणारे भीम सैनिक आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी येतो, शांततेत अभिवादन करतो आणि जातो. जेव्हा दंगली होणार होत्या त्यावेळेस असणारं तुम्हाला कळालं नाही 144 धारा लावावी. त्यावेळेस असणारी तुमची गुप्तचर यंत्रणा कुठं काम करत होती हे कळालं नाही. त्यावेळेस तुमच्या गुप्तचर यंत्रणेला कळालंच नाही की संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे या ठिकाणी हल्ला करण्याचा कट रचतंय, दंगल करण्याचा कट रचतंय. त्यावेळेस कोणतीही उपाययोजना करण्यात आली. 1 जानेवारी 2021ला भीमा कोरेगाव शौर्यस्तंभास मानवंदना देण्यासंदर्भात महाराष्ट्र सरकारने भीम अनुयायांना, बहुजनांना न येण्याचं आवाहन केलेलं आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कोरोनाचा प्रादुर्भाव आहे, आम्हाला मान्य आहे. या देशात हा कोरोना सगळ्यात आधी कुणाला समजला असेल तो इथं असणाऱ्या आंबेडकरवाद्यांना समजलेला हे लक्षात घेतलं पाहिजे. हा कोरोना वैज्ञानिक दृष्टिकोनातून पहिल्यांदा कुणी या भारतामध्ये स्वीकारला असेल ते आंबेडकरवादी होते. आणि म्हणूनच 14 एप्रिल असेल, 14 ऑक्टोबर असेल, 6 डिसेंबर असेल, कुणाच्याही आव्हानाने नव्हे तर हा समूह स्वतःच घरात बसून राहिला, घरातून अभिवादन केलं. परंतु प्रश्न असा पडतोय की फक्त आमच्या असणाऱ्या आंबेडकरी अनुयायांनाच रोखण्याचा प्रयत्न का केला जातोय? भीमा कोरेगावच्या संदर्भात त्याही ठिकाणी ज्यांना वाटतं ते येतील, ज्यांना वाटतं ते नाही येणार. सरकार प्रत्येक वेळी न येण्याचं आवाहन करते. या असणाऱ्या समित्या बिमित्या ह्या असणारे सगळे नौटंकी करतात. कुणी आधी भूमिका घ्यायची स्पर्धा लागते.
इथं असणारा भरडला जातोय तो आंबेडकरी अनुयायी भीम सैनिक. म्हणून समग्र महाराष्ट्रात आणि समग्र देशात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की भीमा कोरेगाव हा स्तंभ पुणे जिल्ह्यापुरता मर्यादित नाही, तर हा स्तंभ देश आणि जगामध्ये प्रचलित असणारं प्रतीक आहे. देश आणि जगाचं याकडे लक्ष लागलेलं असतंय. देशभरातून नेते, कार्यकर्ते, ऍक्टिव्हिस्ट, बहुजन सर्व मानवंदना देण्यासाठी 1 जानेवारीला येतात. तो पुणे जिल्ह्यापुरता मर्यादित प्रश्न नाही. म्हणून पुण्याच्या असणाऱ्या पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, यांनी असणारं राज्य आणि देशाला विश्वासात घेतलं पाहिजे. आज ते असणारं पास सिस्टम लावतायत, पास असेल तरी यायला जमेल. इथं असणारा उत्तराखंडहून निघणारा माणूस आहे, उत्तर प्रदेशमधून निघणारा माणूस आहे, मध्य प्रदेशमधून निघणारा माणूस आहे, बिहारमधून येणारा माणूस आहे, इथं तेलंगणामधून येणारा माणूस आहे, कर्नाटकमधून येणारा माणूस आहे, गुजरातमधून येणारा माणूस आहे. हा असणारा बहुजन, त्याला पास कसा मिळणार? आणि ते सुद्धा नेते, ते सुद्धा कार्यकर्ते, ते सुद्धा एक विंग चालवणारे एक असणारे जबाबदार पदाधिकारी, त्यांना तुम्ही पास कसा देणार आहे? तुम्ही सांगता की त्या ठिकाणी या पोलीस स्टेशनला आणि तिथं असणारे पास मिळतील, तिथला मान नेता येऊन पास कसा घेणार आहे? आणि तो निघालेला भीमा कोरेगावला. त्यामुळे ही असणारी पास सिस्टम आम्ही नाकारतो. जो त्या ठिकाणी येईल त्याला जाऊ दिलं पाहिजे. होय, आंबेडकरवादी या देशातला ज्याने कोरोना स्वीकारला त्याला रोखण्यासाठी या देशात सर्वात जास्त प्रयत्न आंबेडकरवाद्यांनी केले. कधीच आंबेडकरवादी थाळ्या घेऊन वाजवीत असणारा रस्त्यावरती हजारोच्या संख्येने आला नाही. कधीच आंबेडकरवादी मेणबत्त्या घेऊन रस्त्याने लोंढेचे लोंढे काढलेले नाही. म्हणून हा असणारा आंबेडकरवादी आजही तेवढा सजग आहे, आजही गांभीर्याने कोरोनाच्या बाबतीमध्ये पाहतोय आणि त्याला सर्व कळतंय. म्हणून ह्या असणाऱ्या वर्गाला शहाणपणा शिकवायचं काम कुणीही करू नये. जो येणार तो मास्क घालून येईल, जो येणार तो सुरक्षित येईल, पण जो आलाय त्याला तिथं जाऊ देणं ही असणारी सरकारची जबाबदारी आहे. त्याला कैद करण्याचं काम केलं जाईल, त्याला असणारं हुकुमशाहीच्या माध्यमातून रोखण्याचं काम केलं जाईल. ते कदापि असणारा भीम सैनिक सहन करणार नाही. ही पास सिस्टम बंद झाली पाहिजे आणि जो आला त्याला एंट्री दिली पाहिजे. ज्या पद्धतीने चैत्यभूमीवरती इथल्या असणाऱ्या आंबेडकरी अनुयायांनी अभिवादन केलं, त्याच धर्तीवरती जवळचे, आसपासचे, बाहेरचे जे जे येतील त्यांना तिथं जाऊ दिलं पाहिजे आणि त्याची असणारी व्यवस्था सरकारने केली पाहिजे. विनाकारण याबद्दल संभ्रम निर्माण करून, भीती निर्माण करून भीमा कोरेगावला येण्यापासून रोखण्याचं जे षडयंत्र आहे त्याचा आम्ही निषेध करतो. यामध्ये 144 धारा लावली जाते. 30 डिसेंबर ते असणार 2 जानेवारीपर्यंत 144 धारा लावली जाते. का 144 धारा? आम्ही का आतंकवादीत काय? आम्ही असणारे भीम सैनिक आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी येतो, शांततेत अभिवादन करतो आणि जातो. जेव्हा दंगली होणार होत्या त्यावेळेस असणारं तुम्हाला कळालं नाही 144 धारा लावावी. त्यावेळेस असणारी तुमची गुप्तचर यंत्रणा कुठं काम करत होती हे कळालं नाही. त्यावेळेस तुमच्या गुप्तचर यंत्रणेला कळालंच नाही की संभाजी भिडे आणि मिलिंद एकबोटे या ठिकाणी हल्ला करण्याचा कट रचतंय, दंगल करण्याचा कट रचतंय. त्यावेळेस कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. सरकारने असणाऱ्या या दंगलखोरांना हाताशी धरून दंगल केली आणि आज मात्र तिथं असणारा भीम अनुयायी दरवर्षीप्रमाणे शांततेत येतोय, कार्यकर्ता येतोय, त्याला रोखण्यासाठी 144 धारा लावली जाते. ही असणार आहे निव्वळ हुकुमशाही आहे, दंडेलशाही आहे आणि जाणीवपूर्वक केलेला खोडसाळपणा आहे. 144 धारा तात्काळ रद्द केली पाहिजे, याच्या आम्ही विरोधात आहे. 10, 5, 15, 20 लोक एकत्र येणारच आहेत, ते निघालेले आहेत. भीमा कोरेगावच्या दिशेने ही बहुजन अनुयायी निघालेले आहेत, त्यांना रोखण्याचं काम करू नका. शांततेत त्यांना असणारं मानवंदना द्या, देऊ द्या. प्रत्येक वर्षी हा वर्ग शांततेत आला. कोणत्याही वर्षी या असणाऱ्या आमच्या समूहाने कोणतंही कट कारस्थान केलेलं नाही. जाणीवपूर्वक 2018ला दंगल घडवण्यात आली. ती दंगल घडवणारी सरकार होती, यंत्रणा होती, सर्वची सर्व सामील होते. त्या असणाऱ्या कमिट्या फिमिट्याला 2018ला कळालं नाही की दंगल होणार आहे, ती रोखली पाहिजे, भीम अनुयायांना सतर्क केलं पाहिजे, असं कुणालाही वाटलं नाही. ते सगळ्यांनी मिळून घडलं आणि आज मात्र अशी परिस्थिती नसताना विनाकारण 144 धारा लावून आमचा असणारा आंबेडकरी अनुयायाचा अवमान केला जातोय. म्हणून याचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि पोलीस यंत्रणा, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, या राज्याचं सरकार उद्धव ठाकरे यांना जाहीर आवाहन करतो की येत असलेल्या भीम अनुयायांना व्यवस्थित मानवंदना घेऊ द्या. आज वर्ष झालं आम्हाला असणारं कैद करण्यात आलेलं आहे. आम्ही आजवर अतिशय प्रामाणिकपणे घरातून अभिवादन केले. तुम्हीच असणारा आम्हाला 2 वेळेस तुमच्यावरचे 35,000 तरुणांवरील गुन्हे पाठीमागे घेतो म्हणून गाजर दाखवलं, मात्र ते 35,000 तरुणांवरील गुन्हे तुम्ही आजपर्यंत पाठीमागे घेतलेले नाही. देवेंद्र फडणवीसांनी पण गप्पा मारल्या आणि तुम्ही सुद्धा गप्पा मारल्या. आरे कार शेडच्या असणाऱ्या आंदोलकांचे गुन्हे मागे घेतले, परंतु भीमा कोरेगावमध्ये जे काही आंदोलकावरती गुन्हे दाखल झाले, 35,000 विद्यार्थी तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, त्यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याची भूमिका तुम्ही घेत नाहीत. आणि म्हणून घ्यायची असेल, या समाजासाठी काय करायचं असेल, आम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला साथ दिली, 14 एप्रिलला आम्ही घरात बसलो, इथं असणारं 14 ऑक्टोबरला आम्ही घरात बसलो, 6 डिसेंबरला आम्ही घरात बसलो, त्याच धर्तीवरती 1 जानेवारीला सुद्धा आम्ही शांततेत संयमाने आणि व्यवस्थित येणार आहेत. तुम्ही मात्र आमच्यावरती अन्याय करत आलेला आहात. आमच्या असणाऱ्या 35,000 तरुणांवरील गुन्हे मागे घेण्याची तुम्ही असणारी भूमिका घेत नाहीत, त्याचाही आम्ही असणारा जाहीर निषेध करतो. म्हणून हा असणारा कोरोना याच्या विरोधात खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात कुणी लढत असेल तर तो आंबेडकरवादी लढतोय, हे कायम लक्षात घ्या. 144 धारा तात्काळ रद्द झाली पाहिजे, महामार्ग खुला झाला पाहिजे आणि देशभरातून येत असलेल्या कार्यकर्त्याला मानवंदना देण्यासाठी पुढे येऊ दिलं पाहिजे, ही असणारी आमची भूमिका आहे. त्या ठिकाणी हा मानवंदना देईल, तुम्ही रोखणार नाही अशी अपेक्षा बाळगतो. जर रोखण्याचा प्रयत्न कोणी केला तर त्याच ठिकाणी कार्यकर्ते आंदोलनात्मक भूमिका घेतील. मग 144 धारा लागू असो की काही असो, आम्हाला आंदोलन करायला कुणीही रोखणार नाही. म्हणून शांततेत संयमात आम्ही त्या ठिकाणी येतोय. समग्र महाराष्ट्रातून देशातून कार्यकर्ता येतोय. देशभरातला कार्यकर्ता कार्यकर्ता जरी पकडला आणि एक एक जण जरी आला तर तो हजारोच्या संख्येने येणार आहे. म्हणून त्यांना व्यवस्थित येऊ द्या, त्यांचा सन्मानाने त्यांना असणारं मानवंदना देऊ द्या. भीमा कोरेगावला आल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. हे पासेस लवकर अवेलेबल होत नाहीत, हे पासेस सर्वसामान्य कार्यकर्त्याला मिळणार नाहीत. VIP कार्यकर्त्यांना हे असणारे पासेस अवेलेबल होतील, परंतु आमच्यामध्ये VIP वगैरे फंडा नाही. भीम सैनिक भीम सैनिक आहे, म्हणून भीम सैनिक आणि VIP अशी दरी निर्माण करू नका. भीम सैनिकांना पासेस कसे मिळतील आणि पासेस देता येत नसतील तर जो तिथं आलाय त्याला तिथं असणारं मानवंदनाला कसं घेऊन जाता येईल यासाठीची भूमिका पोलीस अधीक्षकांनी घ्यावी, जिल्हा अधिकाऱ्यांनी घ्यावी, उद्धव ठाकरेंनी घ्यावी. कोणत्याही परिस्थितीत भीम सैनिकांना त्या ठिकाणाहून परत पाठवण्याचं काम करू नका, अन्यथा आम्हाला त्याच ठिकाणी आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल. या असणाऱ्या कोरोनाकडे सर्वात जास्त वैज्ञानिक दृष्टिकोनातून आंबेडकरवाद्यांनी पाहिलेलं आहे. हा असणारा आजवरचं उदाहरण आहे. परंतु प्रश्न असा आहे की भीमा कोरेगावलाच कोरोनाच्या संदर्भात भीती वाटायला लागली, दीक्षाभूमीलाच कोरोनाच्या संदर्भात भीती वाटते, चैत्यभूमीलाच कोरोनाच्या संदर्भात भीती वाटते. आज रुपाली चाकणकर असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रस्त्यावरती गर्दी करून भाकरी थापत बसल्या, त्यावेळेस मात्र कोरोना वाटला नाही. आज त्याच असणाऱ्या रुपाली चाकणकरने पाठीमागं 8-10 दिवसापूर्वी शनिवार वाड्यापासून ओबीसीचा असणाऱ्या आरक्षणाच्या संदर्भातला मोर्चा काढला, हजारोची गर्दी झाली, त्यावेळेस कोरोनाची भीती वाटलेली नाही. म्हणजे सत्ताधाऱ्यांचं असणारं आंदोलन म्हणलं की कोरोना नाही, राज्य सरकार आम्हाला वेठीस धरतं आणि हिता असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना मोकळं सोडतं, अशी असणारी परिस्थिती एकंदरीत दिसतीये. शरद पवारांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी परळीमध्ये असणारा गोविंदा केक कापायला आणला, हजारोच्या लोकांनी तिथं गर्दी केली आणि केक खाण्यासाठी असणारं त्याच्यावरती तुटून पडले.
तरी सुद्धा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलेला नाही. परंतु आम्ही कुठं यायचं म्हटलं की कोरोना मात्र जागा होतो आणि आमच्यासाठी मात्र 144 धारा लागू लागू होते. म्हणून ही सरकारची दुटप्पी भूमिका आहे आणि आम्हाला कैद करण्याचं षडयंत्र आहे असंच एकंदरीत वाटतं. सत्ताधारी आहे म्हणून पाठीशी घालणं आणि आम्ही असणारं मानवंदनाला द्यायला येतोय तर आम्हाला रोखणं, 144 धाराची भीती दाखवणं आणि इथं असणारं पाशेतचं ढोंग आणणं हे दुर्दैवी आहे. म्हणून भीमा कोरेगाव हा स्तंभ देशाचं प्रतीक आहे, एका जिल्ह्यापुरतं मर्यादित ते नाही. त्यामुळे देशभरातून कार्यकर्ता भीमा कोरेगावच्या दिशेने निघालेला आहे, त्याचा आढावा घ्या आणि त्या कार्यकर्त्याला परत मोकळ्या हाताने बाहेर पाठवू नका, परत पाठवू नका, तर त्या मानवंदना कशी देता येईल त्याला यासाठीची भूमिका घ्या. ऑल इंडिया पॅन्थर सेना कार्यकर्त्यासह भीमा कोरेगावला मानवंदना देण्यासाठी येते. सॅनिटायझर घेऊन असेल, मास्क घेऊन असेल, कोरोनाच्या संदर्भात जी जी काळजी घ्यायची ते सर्व घेऊन असेल, परंतु कार्यकर्ते येतील त्यांना रोखण्याचं काम जर केलं तर आहे त्या ठिकाणी बसून आम्ही आंदोलन सुरू केल्याशिवाय राहणार नाही, असा असणारा इशारा या सरकारला देतो. आणि ही असणारी 144 धारा तात्काळ काढा, कारण आम्ही आतंकवादी नाहीत, भीम सैनिक आहोत हे लक्षात घ्या. आणि भीम सैनिकासाठी जर तुम्ही 144 धारा लावत असाल, भीती दाखवत असाल, महामार्ग बंद करत असाल तर हे दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे आणि आंबेडकरी अनुयायाचं जाणीवपूर्वक केलेला अवमान आहे असं असणारं जाहीर करतो. आणि या असणाऱ्या सरकारला आव्हान करतो की हा असणारा भीम सैनिक येतोय, त्याला येऊ द्या, त्याला रोखण्याचं काम करू नका आणि त्याला खाली हात त्या असणाऱ्या बॅरिगेट्स पासून वापस पाठवण्याचं काम करू नका. त्याला येतोय, त्याचं स्वागत करा. तो प्रामाणिकपणे दरवर्षी येत असतो, कित्येक वर्षापासून प्रामाणिकपणे तो आलेला आहे. आतंकवाद्याला पाठीशी घालण्याचं काम तुम्ही केलं म्हणून दंगली घडल्या आणि भीम सैनिकाला कैद करण्याचं आता षडयंत्र करू नका. 35,000 तरुणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे असणार पुन्हा 144 धारा लागू करून पुन्हा किती लोकांवरती तुम्ही गुन्हे दाखल करणार आहेत का? आम्हाला असणार गुन्ह्याचीच भीती दाखवत राहणार आहेत आणि आम्ही फक्त गुन्ह्यासाठीच इथं जन्मालो आहोत का? ही असणारी आमची भूमी म्हणजे आमच्या कपाळी गुन्हेच लिहिलेले आहेत का, असा असणारा प्रश्न आमच्या पुढे पडलेला आहे. म्हणून आम्हाला या गुन्ह्यातून कैद कधीतरी कैद करा. आमचाच हा देश, आमचंच हे राज्य आणि आम्हालाच असणारा आतंकवाद्यासारखं वागवणं थांबलं पाहिजे. म्हणून 144 धाराचा आम्ही निषेध करतो. भीती दाखवण्याचं सरकारने काम करू नये, हुकुमशाही आणू नये. आम्ही असणारो लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी येतोय आणि भीमा कोरेगावला मानवंदना देतोय. मानवंदना देण्यापासून कुणीही रोखणार नाही, कारण या असणाऱ्या भीमा कोरेगावची देशाची कोणतीच कमिटी नाही, तर भीमा कोरेगावचा मालक.
हा प्रत्येक भीम सैनिक आहे आणि भीम सैनिकाला त्या ठिकाणी येण्यापासून कुणीही रोखणार नाही. जय भीमचा घोष करत आम्ही असणार भीमा कोरेगावला सॅल्यूट करू, मानवंदना देऊ, हे असणार ठणकावून मी या व्यवस्थेला सांगतो. आपण सहकार्य कराल आणि 144 धारा काढण्याचा प्रयत्न करून त्या ठिकाणी पासेस ही सिस्टम रद्द करून आला त्याला मानवंदना देण्यासाठी घेऊन जाल ही असणारी अपेक्षा बाळगतो. गेल्या वर्षभरापासून आमचे पुस्तक विक्रेते त्यांना असणारे घरामध्येच पुस्तकाचे ढिगारे करून ठेवावं लागत आहेत. आमच्या असणारे आंबेडकरी साहित्य घरामध्येच आहे. ज्या असणारे मोठा वर्ग या असणाऱ्या पुस्तकाच्या बळावरती एक मोठा उद्योग उभा करतो, तो उद्योग गेल्या वर्षभरापासून बंद आहे. त्याचं सरकारला काहीही देणं घेणं नाही. त्यांची यादी काढून त्यांना कसली आर्थिक मदत सरकारने केलेली नाही. म्हणून या असणाऱ्या बुक स्टॉलवाल्यांना सुद्धा यांनी प्रत्येक वेळेस रोखलेलं आहे. येणाऱ्या काळात ही असणारी दंडेलशाही आम्ही खपून घेणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीने याचा असणारा मार्ग काढू आणि येणाऱ्या काळात बुक स्टॉल सुद्धा कसे सुरू होतील याचा प्रयत्न आणि आंदोलन आम्ही उभा करू. सर्व भीम सैनिकांना आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्याला जाहीर आव्हान आहे, जसं येता येईल तसे या आणि जर कोणी रोखलं तर त्याच ठिकाणी बसून आंदोलनात्मक भूमिका घ्या असं असणारं आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.